Good morning everyone. तर तुम्ही इथे बघू शकता वॉचमध्ये अगदी म्हणजे 6ला 5 कमी आहेत आणि मी म्हणजे रात्रीच झोपण्याआधी विचार केला होता की अगदी मॅक्स टू मॅक्स 6 वाजता व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी व्हिडिओ म्हटलं तर शूटिंगसाठी वेळ जाते म्हणून 5 मिनिट एक्स्ट्राचे मी दिले. आणि खरं सांगू तर मी या व्हिडिओसाठी खरंच खूप जास्त एक्सायटेड होती, म्हणून मी मोबाईल सोबतच घेऊन झोपला होता आणि जशी जाग आली तसंच मी कॅमेरा चालू केला आणि व्हिडिओला देखील सुरुवात केलेली आहे. तर आजचं चॅलेंज हेच आहे की आपल्याला 6 ते 7 सेल्फ केअरसाठी द्यायचं आहे आणि ते 30 दिवस कंटिन्यू देखील करायचं आहे. तर मी स्वतःला असं चॅलेंज दिलेलं आहे की आता रोजचे 6 ते 7 फक्त सेल्फ केअर, त्यात स्किन केअर आली, त्यानंतर काही हेल्दी एक्सरसाइज आले, काही त्यामध्ये मेडिटेशन, योगा आणि काय काय आले आता तुम्ही समोर बघालच. तर चला पटापट उठून आपण आपल्या दिवसाची सुरुवात करूया. तर झटपट इथे मी चेंज केला, म्हणजे मला एक्सरसाइज करायचा आहे त्यामुळे मी एक्सरसाइजचा ड्रेस वेअर केला आहे, कारण कुर्तीवर आणि जे रोज मी प्लाझो वगैरे घालते त्याच्यावर एक्सरसाइज करणं इम्पॉसिबल आहे. आणि काही दिवसा म्हणजे एक वर्ष आधी मी झुंबाला जात होती, तर झुंबाचे पॅन्ट टी शर्ट भरपूर माझ्याकडे आहेत, म्हणून म्हटलं चला याचंही काहीतरी उपयोग करून घेऊया. म्हणून आता रोज सकाळी झुंबाचा ड्रेस जो आहे तो मी वेअर करणार आहे. त्याआधी आधी फेस वॉश करून घेते, मस्तपैकी स्वतःला रेडी करते. तर चला पटकन झटपट मी स्किन केअर रुटीन जो आहे तो करून घेते, त्यानंतर भेटतेच तुम्हाला. तर मॅक्स टू मॅक्स तुम्ही इथे बघू शकता 6 वाजून 5 मिनिट झालेले आहे आणि एवढ्या वेळामध्ये मी उठून माझं सकाळी वॉर्म वॉटर घेतला, त्यानंतर फेसवॉश केला, अगदी स्किन केअर रुटीनसुद्धा फॉलो केलं. तर चला आता आपण करूया दुसरं काम. तर चला सगळेच झोपलेले आहेत त्यामुळे दरवाजा बंद केला, म्हटलं आपल्यामुळे कुणाला डिस्टर्ब नको. तसंही चिऊचे पप्पा जे आहेत ना सकाळी 4ला उठतात आणि उठल्याबरोबर ते त्यांचं रीडिंग करतात, त्यामुळे त्यानंतर ते 6ला म्हणजे झोपतात, 6 ते 7 ते झोप घेतात आणि मग 6ला मी उठते. सो असं काही आमचं रुटीन असतो. तर चला मी घरातले सगळे लाईट लावून घेतलेले आहे. त्यानंतर आपण आलेलो आहोत हॉलमध्ये. सो सकाळ आहे त्यामुळे पाहिजे तसा उजेड नाही, पण मी हॉलमधले सगळेच लाईट लावून जे आहे आता एक्सरसाइजला सुरुवात करणार आहे.
कालचा दिवस खूपच धावपळीत गेला. म्हणजे काल स्वतःसाठी 10 मिनिट काढणेसुद्धा खरंच खूप मोठं काम वाटत होतं. म्हणून मी आज ठरवलं की आजच्या आणि येणाऱ्या प्रत्येक दिवसाची सकाळ आणि सकाळचा तो एक तास फक्त आणि फक्त माझ्यासाठी. त्यात ना मुलं, ना घरातली कामं, ना कुठलं टेन्शन, फक्त फ्री माइंडमध्ये मी स्वतःसाठी तो एक तास देणार आहे. त्यासाठी मी अगदी 6 वाजता उठून मी माझ्या कामांना सुरुवात केलेली आहे. तर आता करूया आपण मस्तपैकी एक्सरसाइज. सो मी एक्सरसाइज गुरु वगैरे नाही, बऱ्यापैकी मला खूप कमी एक्सरसाइज येतात, पण जे येतात ते मी नेहमीच म्हणजे करत असते. आणि तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी बरेचदा तुमच्यासोबत माझे एक्सरसाइज रुटीन जे आहे ते शेअर केलेलं आहे. सो 2, 4, 5 एक्सरसाइज येतात मला, त्याच्यावर मला अजिबात एक्सरसाइज येत नाही आणि मी तेच तेच कंटिन्यू करत असते. कारण पाहिजे तसं माझं खूप काही वेट नाही, म्हणजे माझं अगदी माझं हेल्दी वेट आहे, त्यामुळे मी खूप जास्त एक्सरसाइज माझ्या म्हणजे रुटीनमध्ये काही ॲड केले नाही. सो 2-4 जे काही एक्सरसाइज आहे ते मी तुम्हाला इथे दाखवत आहे. व्हिडिओ खूप फास्टमध्ये केलेले आहे कारण मी एक्सरसाइज खूप स्लो मोशनमध्ये करते, जे बघूनच मला हसायला येते. म्हणून म्हटलं की व्हिडिओची स्पीड थोडी जास्त करूया, म्हणजे तुम्हालाही बघायला मजा येईल. तर बघा, दिवसाची सुरुवात आपण रोज असा विचार करतो की आज लवकर उठू, लवकर उठून मस्त एक्सरसाइज करू, मस्त सकाळी प्रॉडक्टिव्ह दिवसाची सुरुवात करू. बरेचदा हे विचार विचारपुरतच असतात, बरेचदा डायरीवरही लिहितो, पण म्हणजे जेव्हा सकाळी येते तेव्हा काही म्हणजे शक्यच होत नाही की हे सगळं करावं. बेडवर उठल्याबरोबर असं विचार येते की चला आता आजच्या दिवस आराम करूया, पुन्हा थोडीशी झोप घेऊया, उद्यापासून सुरुवात करू, उद्यापासून सुरुवात करू. असं म्हणता म्हणता जीवनातला प्रत्येक दिवस निघून जातो आणि आपला उद्या काही येत नाही. म्हणून तुम्हालाही बेडवर झोपून असताना जर हा प्रश्न पडत असेल की उद्यापासून करू, तर तेव्हा नक्कीच स्वतःला खूप रागाने समजावून सांगायचं की नाही, आत्ता म्हणजे मला आत्ताच करायचं आहे. आणि ही एकदा का जिद्द आपल्या मनात आली ना, तर बघा आपल्या आयुष्याचे दिवस खरंच खूप चांगले जात असतात. तसं पाहायला गेलं तर गृहिणीला वेळच मिळत नाही, म्हणजे सकाळ ते रात्रीपर्यंत ती अगदी घड्याळीच्या तालावर नाचत असते. म्हणजे एक काम झालं की एक, एक काम झालं की एक. आणि एकदा की घरातली लोकं उठली तर मग तर अजिबातच वेळ मिळत नाही. मम्मा हे आण, अगं हे आण, आणि या सगळ्या कामांमध्येच आपलं म्हणजे दिवस जो आहे तो असंच निघून जातो. म्हणून मला असं वाटते घरातील लोकं झोपले असताना त्या एक तासापूर्वी जर आपण उठून तो एक तास आपण स्वतःला दिलं ना, तर बघा आपल्या आयुष्यामधले बऱ्याच गोष्टीची सवयी आपल्याला लागेल, अगदी चांगल्या हॅबिट्स आपल्याला लागतील. उठून 5 मिनिट किंवा 10 मिनिट जरी आपण एक्सरसाइज केलो, 10 मिनिटानंतर 5-10 मिनिट आपण मेडिटेशन केलो, त्यानंतर जे काही आपल्या दिवसभराचं कामांची लिस्ट असते ती जर आपण तयार केली ना तर आपला दिवस अगदी प्रॉडक्टिव्ह जात असते. कारण बरेचदा आपल्यासोबत काय होते ना, म्हणजे उठल्याबरोबर आपण घरातल्या कामांना सुरुवात करतो आणि डोक्यात इतके विचार सुरू होते असतात की मला हे काम करायचं आहे, मला ते काम करायचं आहे, मला या कामासाठी वेळ नाही, मला त्या कामासाठी वेळ नाही, मला इथे जायचं आहे, तिथे जायचं आहे. आणि अशा बऱ्याच विचारांमुळे आपण आपल्याला जे महत्त्वाचं काम करायचं राहते ना अगदी आपण तेच विसरतो. म्हणून यावर एक सिंपल असा सोल्युशन आहे. घरातल्या कामांना सुरुवात करण्याआधी म्हणजे 10 मिनिटापूर्वी जर आपण एक छान अशी डायरी घेऊन त्यावर टू do list जरी लिहिली, जे जे म्हणजे आपल्याला दिवसभरातले महत्त्वाचे कामं करायचे आहेत ना त्याची जर लिस्ट लिहून आपण जर किचन ओट्यावर ठेवली तर डोळ्यांना आपल्याला दिसत असते आणि जे गोष्टी आपण विसरतो ते आपण कधीच विसरत नाही आणि आपल्या घरातीलही कामं अगदी टाईमशीर होतात. आणि हे खरंच हा एक खूप चांगला अनुभव आहे माझा, कारण मी पण खूप विसरभोळी आहे, त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी मी लिहून ठेवत असते आणि लिहून ठेवूनच मी माझे महत्त्वाचे कामं विसरण्यापासून वाचत आहे. म्हणून म्हटलं चला या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबतही हे शेअर करावं.
तसं बघितलं तर मी इतकी एक्सायटेड होती तुमच्यासोबत या गोष्टी शेअर करण्यासाठी, यासाठी नाही की मी आज उठून काही वेगळं केलेलं आहे. तसं तर हे माझं रोजचंच रुटीन आहे आणि हे रुटीन माझं माझ्या आयुष्यामध्ये खरंच खूप पॉझिटिव्ह बदल घडवून गेलेले आहेत, म्हणून मी या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की तुमचंही दिवस प्रॉडक्टिव्ह आणि खूप ॲक्टिव्ह पद्धतीने जावा तर तुम्ही हे रुटीन नक्कीच फॉलो करू शकता. सो बघा, घड्याळात अगदी 7:05 झालेले आहे आणि माझं मॅक्स टू मॅक्स मी 6:05ला व्हिडिओ सुरू केला होता आणि बरोबर 7:05ला मी हे माझा जो काही रुटीन होता तो मी बंद केला आणि आजचा हा चॅलेंज मी जिंकलेला आहे. सो मला वाटते तुम्हालाही यातल्या काही गोष्टी आवडल्या असतील आणि तुम्हालाही वाटत असेल की आपल्याही जीवनामध्ये असं मस्तपैकी प्रॉडक्टिव्ह टाईम आपण घेऊन आलो पाहिजे. म्हणजे घरातल्या कामांसोबत आपण स्वतःसाठी सुद्धा रोजचे 1 तास देऊच शकतो, तर नक्कीच तुम्ही फॉलो करू शकता. त्यानंतर बघा, आता माझ्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि या दिवसात मी कुठेच नाही आहे. खरं सांगू तर माझं मी 1 तास जगून घेतलेला आहे. आता हा दिवस फक्त माझ्या मुलांसाठी, माझ्या परिवारासाठी आणि माझ्या घरासाठी असणार आहे. सो सकाळची नेहमीप्रमाणे धावपळ इथे सुरू झालेली आहे आणि आज डब्यामध्ये मी देणार आहे मस्त झणझणीत असं पनीर मसाल्याची भाजी. त्यासाठी इथे बघा मुंगफलीचं तेल जो असतो ना तो मी यूज करत आहे. बरेचदा म्हणजे मी तिळाचं तेल आणि मुंगफलीचं तेल उलटून पालटून आणत असते. म्हणजे बरेचदा असं ऐकलं होतं की एकच तेल वारंवार खाणं चांगलं नाही, म्हणून तिळाचं आणि मुंगफलीचं तेल मी आलटून पालटून म्हणजे घरामध्ये वापरत असते. त्यानंतर इथे एका साईडला मी पनीरच्या ग्रेव्हीची तयारी करत आहे, एका साईडला मी राईस ठेवलेला आहे आणि एका साईडला मी पनीरसुद्धा तळून घेत आहे. आणि प्रत्येक गृहिणींची सकाळची धावपळ अशीच असते. तर एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे आज थोडा व्हिडिओमध्ये व्हॉइस थोडा म्हणजे अटकत आहे किंवा थोडा म्हणजे वेगळा येत आहे, कारण माझा गळा बसलेला आहे, त्यात मला थोडं खोकलाही झालेला आहे, त्यामुळे मला म्हणजे व्हॉइस ओव्हर देताना खरंच खूप त्रास झाला. सो त्यासाठी मी खूप म्हणजे मनापासून तुम्हाला माफी मागते, प्लीज तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर बघा इथे स्वयंपाकाची तयारी तर चाललीच होती, चिऊची सुद्धा तयारी मस्त झालेली आहे आणि तिची तयारी झाली की ती किचनमध्ये येऊन उभी असते. त्यानंतर इथे मी पनीरसुद्धा तळून घेतलेले आहे आणि ग्रेव्ही बाजूला काढून ठेवली, म्हणजे थोडं थंड झालं की ग्रेव्ही मी मिक्सरमधून बारीक करून घेणार. तेवढ्याच वेळामध्ये मी इथे चपात्यासुद्धा घालून घेतले. सो मस्त अशी झणझणीत भाजीची फोडणी घातली आणि मुलांना माहिती नाही या सगळ्या गोष्टीमध्ये काय कशाचा आनंद मिळतो, I don't know. आणि वेदांतला तर त्याची फेवरेट भाजी बनत आहे, म्हणजे त्याचं पूर्ण लक्ष आज भाजीकडेच असणार आहे. त्यामुळे तो इथे येऊन जे आहे ना मस्तपैकी आपल्या भाजीसोबत त्याचा खेळ चाललेला आहे आणि असंच असते त्याचं अधेमध्ये म्हणजे स्वयंपाक जरी आपण करत असलो किंवा कुठलाही काम घरातलं करत असलं की मग तो येते आणि माझ्यासोबत जे आहे थोडं करू लागते. आणि खरंच खूप लहानपणापासून त्याला अशा सवयी मी लावलेल्या आहेत, कारण चिऊला तर ती आपोआप शिकणारच आहे आणि समोरही जाऊन तिला म्हणजे ती शिकतेच, पण मला असं वाटतं की मुलांना देखील घरातले कामं शिकवणं खरंच खूप गरजेचं आहे. म्हणून लहानपणापासून छोट्या मोठ्या गोष्टी त्यांच्याकडून करून घ्यायचे. त्यानंतर इथे अर्धा स्वयंपाक म्हणजे तयार झालेला आहे. मी चिऊच्या पप्पांसाठी पोळ्या म्हणजे आजकाल थोड्या उशिरा टाकते, कारण त्यांना गरम गरम पोळ्या खायच्या असतात. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मुलांना सांबार टाकलेलं पनीर अजिबात आवडत नाही, म्हणून मी इथे वरून मी इथे कोथिंबीर टाकून घेतली आणि मस्त झणझणीत पनीरची भाजी रेडी केली. त्यानंतर मस्त असा टिफिन बॉक्स तयार करून दिला आणि गेली मी यांना मुलांना सोडायसाठी. त्याआधी 2-5 मिनिट आमची खूप मस्त मस्ती चालत असते, कारण आमच्याकडे भरपूर वेळ असतो. तसंही आमची बस जी आहे ना म्हणजे 8:30ला येते, त्यामुळे आमच्याकडे निवांत वेळ असतो. 8, 8:15पर्यंत आमची पूर्ण तयारी ओके होऊन जात असते. तर चला फटक्यात पोरांना सोडून आली. त्यानंतर म्हटलं चला घरासोबतच माझ्या गार्डनना देखील वेळ द्यावा लागते, म्हणून म्हटलं आज झाडांना थोडं बघूया. कारण काय होते ना बरेचदा म्हणजे आता तर सध्या ऊन आहे, पण कधी कधी काय होते ना मध्येच पाऊस सुरू होतो आणि पाऊस आलं की मग बऱ्याच कुंडीमध्ये काय होते ना थोडी काई जमल्यासारखी होत असते वरच्या बाजूने. त्यामुळे मग मी काय करते ना अधेमध्ये कुंडीतली जी माती असते ना ती छान अशी खालीवर केली तर मग काही जमत नाही आणि कधी कधी म्हणजे वरच्या लेवलनी अशी काळी काळी सायसुद्धा आली असते. त्यामुळे मग असं जर आपण अधेमध्ये छान कुंडीतली माती पूर्ण असं खाली वर करून घेतली ना तर अगदी खूप छान आपली झाडं राहत असतात आणि झाडांची ग्रोथ देखील खूप चांगली होत असते.
त्यानंतर या झाडाला ना बरेच अशा फांद्या म्हणजे फुलं आले होते, तर ते फुलं वाळून आता ते खूप म्हणजे वरच्या बाजूने असं वाळायला लागले होते. म्हणून म्हटलं चला यांना लगेच कट करून टाकू, नाही तर पुन्हा झाड माझं खराब करून टाकणार. त्यासोबतच तुम्ही इथे रबर प्लांटसुद्धा बघू शकता. तो पण त्याची पण वाढ खूप छान होत आहे. जेव्हा मी आणलं होतं तेव्हा अगदी खूप छोटा होता, पण आता त्याची भरपूर चांगली म्हणजे ग्रोथ होत आहे. त्यानंतर घरातली सगळी कामे आवरून आता वाजलेली आहेत म्हणजे 10:30 वाजता माझी सगळी कामे जी आहेत ती आवरून गेलेली होती. त्यानंतर बघा पूर्ण अगदी किचन रूम म्हणजे भांडे वगैरे सगळे मी करून घेतलेले आहे. त्यानंतर माझं बेडरूमसुद्धा अगदी मस्त असं आवरलेलं आहे.
तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिलीच होती, म्हटलं चला आज तुम्हाला सांगून देऊया. तर बघा मागे आम्ही नागपूरला जेव्हा गेलो होतो ना तेव्हा चिऊच्या पप्पांना खूप सुंदर असं गिफ्ट मिळालेलं होतं. तर गिफ्टमध्ये आम्हाला ही म्हणजे पांघरण मिळाला होता. तर खूप छान डबल म्हणजे बेडसाठी होतं, म्हणून आम्ही आता सतत म्हणजे यूज करण्यासाठी जे आहे ते काढून घेतलं. त्यानंतर बघा घरातली कामे तर पूर्ण करून घेतली. आता काही छोटी मोठी कामे असतातच, जसं आपण गृहिणी आहोत, गृहिणीला दिवसभरच कामे असतात. सो छोटी मोठी कामे जे आहेत ते आता करून घेते. तसेही मला व्हिडिओ शूटिंगसाठी सुद्धा माझे 2-3 तास जातात. तर त्याआधी माझं म्हणजे शक्यतो डोक्यामध्ये हेच सुरू असते की माझ्या घरातले जे काही पेंडिंग काम आहेत ते सगळं करून, मुलांचं सगळं करून आवरल्यानंतर मी यूट्यूबसाठी वेळ जे आहे ते देत असते. त्यानंतर बघा म्हणजे या ट्रॉलीमध्ये काय होते ना, बरेचदा रोज धावपळीमध्ये ही ट्रॉली खूप यूज होते. शक्यतो इथे सगळे म्हणजे जे काही क्लिनिंग क्लॉथ्स वगैरे आहेत ना ते इथेच ठेवलेले आहेत. त्यामुळे मग या ट्रॉलीचा भरपूर यूज होत असतो. आणि मग एक कापड काढलं की दुसरं म्हणजे अस्ताव्यस्त होते. त्यामुळे म्हटलं आता मनावर घेतलं आणि अगदी पूर्ण ही ट्रॉली जी आहे क्लीन करून घेतली. त्यानंतर बघा आता वाजलेले आहे 11 आणि 11 वाजता बरोबर मी बनाना मिल्कशेक जे आहे ते माझ्या स्वतःसाठी बनवत असते. सो आता या बनाना मिल्कशेकसोबत मी माझा आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज channel la subscribe नक्की करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a good day.